Over the edge, feel like I'm floating.
तुला काय करायचंय मुलीचं? मुलगी तर दोन दिवसात तोंड काळं करेल. आपल्याला तर फक्त वंशाचा दिवा पाहिजे.
तू मुलीविषयी असं का बोलते?
गप्प बस, तुम्हाला शिकू नको. मला माहिती काय बोलायचं ती. जा इथून.
बर बर, तुझंच कर. आरती छान.
आई गं! अगं अगं काय झालं? आरती, आरती इकडे ये. रोहित, तिला दवाखान्यात घेऊन जा.
बर बर.
येऊ का डॉक्टर?
यस, या या, बस. काय नाव आहे? अंजली.
क्लिडिंग क्लिडिंग.
बरं. काय होत आहे?
अंजलीला सिटी हॉस्पिटलमध्ये नेलंय, तू ताबडतोब तिथे जा.
पोटात दुखतंय. बरं.
हे दादा, आता काय झालं? आ- आ- अंजली चक्कर येऊन पडली. हा, तिला काय दुखापत नाही ना झाली? नाही नाही.
बर, या.
आरती, काय झालं काय झालं?
काय नाही हो, थोडं मळमळ होते.
डॉक्टर, आरतीला पण चेक करून घ्या.
हो, या. काय नाव आहे?
आरती रोहित काळे.
या. कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही बाबा होणार आहोत आणि फुल काळजी घ्या आणि रिपोर्ट दोन तीन दिवसानंतर येईल.
हो डॉक्टर, thank you. बोला. ही तर खूप आनंदाची गोष्ट आहे.
चला आपण आईंना जाऊन सांगूयात.
हा, चला.
काय झालं?
आम्ही दोघं अ, बाबा होणार आहोत.
ही तर खूप आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे आपल्या घरात दोन दोन वंशाचे दिवे येणार. तुम्हा दोघांना सांगते, आजपासून ह्या दोघींना तुम्ही काही काम सांगायचं नाही, समजलं? जा तू पेढे आण आणि तू काहीतरी खायला घेऊन ये. चला तुम्ही आराम करा.
हे तर आई पेढे.
ठीक आहे, जा तू. हे घ्या पेढे.
कशाचे आहे तो?
अहो, आमच्या घरी दोन दोन वंशाचे दिवे होणार आहेत.
खूपच आनंदाची गोष्ट आहे.
बर, येते मी. हो, हे घ्या पेढे.
दोन तीन दिवसानंतर.
आरती छान.
थांब रे, मी आणते.
ती मुडद्यासारखा चहा चाच करतो. काय रे सूरज, तुम्ही त्या दिवशी दवाखान्यात गेलता, काही रिपोर्ट नाही, फोन नाही. जा बरं जाऊन बघ काय म्हणतात डॉक्टर.
हा आई जातो. हे अंजली ना रिपोर्ट आणतो.
आरती रिपोर्ट आहे.
आती का डॉक्टर?
येस.
ह्याची वाईफ आणि माझी वाईफ त्या दिवशी आम्ही हा दवाखान्यात आलो, त्याचा काही रिपोर्ट?
हो सिस्टर, फाईल ना. कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही अं, तुम्हाला मुलगा होणार आहे. कॉंग्रॅच्युलेशन, तुम्हाला मुलगी होणार आहे. काय झालं काय झालं आपल्या रिपोर्टमध्ये काय आलंय?
खूप आनंदाची गोष्ट आहे, आपल्याला मुलगा होणार आहे.
ही तर खूप आनंदाची गोष्ट आहे. भाऊजी, तुमच्या रिपोर्टमध्ये काय आलंय?
आम्हाला मुलगी होणार आहे.
ही तर खूपच आनंदाची गोष्ट आहे. आपल्या घरी एक वंशाचा दिवा आणि एक लक्ष्मी येणार आहे. चला आईला सांगू.
काय झालं?
आई, आम्हाला मुलगा होणार आहे.
वा, ही तर खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि तुला काय रे सूरज?
आम्हाला मुलगी होणार आहे.
काय मुलगी? तुझं डोकं सटकलं काय? मुलगी कशाला? मुलगी तर नकोय आपल्याला, आपण तिचं अबॉर्शन करू.
का हो आत्या माझ्यासोबत तसं करायला? माझ्या मुलीला जन्म द्यायच्या अगोदरच मारून टाकायला का हो तसं करायला?
काही नाही, मुलगी नको म्हणलं ना. अरे तू जन्म देऊन मोकळा होशील, तू जन्म देऊन मोकळी होशील. माझ्या मुलाला तिच्या लग्नाचा शिक्षणाचा खर्च उचलायचा, त्यामुळे मुलगी नकोय आम्हाला.
आई तुझ्याकडनं हे अपेक्षा नव्हती, तू असं बोलते हा मला खरंच समजत नाही.
खरंच मी एकदा सांगितलं ना, नाही म्हणलं की नाही. जावा इथून.
अंजलीच्या स्वप्नात येणार तिची मुलगी.
का गं असं का करतीस ग? मला जगात येण्याच्या आधीच मारून टाकतीस का? मला जग पाहायचं आहे, मला जग पाहायचा अधिकार नाहीच का ग? का ग असं करती?
नाही नाही, मी माझ्या मुलीला जन्म देणार.
हे अंजली काय झालं, तू असं दचकून का उठली?
का हो आपल्या मुलीसोबत अन्याय करत आहेत? का हो आत्या आपल्या मुलीला जन्म द्यायच्या अगोदरच मारून टाकायला?
हा तुला हा तुला तर आईचा स्वभाव माहिती आहे. हा हा तू टेन्शन घेऊ नको.
बर.
हा तू आता झोप.
दुसऱ्या दिवशी.
हे दादा वहिनी इकडे या.
काय झालं?
हे दादा तू जर आईला समजून सांग की हा क- हा तुला मुलगा होणार आहे म्हणून हा तुला मुलगा होणार आहे म्हणून आई हा तुला मुलगा होणार आहे म्हणून आई आई आनंदात आहे आणि आम्हाला मुलगी होणार आहे म्हणून आई दुखी आहे, तू जरा समजून सांग. हा दादा वहिनी तुम्ही दोघं समजून सांगा.
ठीक आहे.
आई, आम्हाला तुझ्याशी बोलायचंय.
बोला, काय बोलायचंय?
तू सूरजच्या मुलीसोबत असा अन्याय काय कर?
तुम्ही मला सांगू नका. मी एकदा सांगितलं ना, मुलगी नकोय म्हणलं की नकोय.
तू हे सगळं विचार करून बोलतेस का?
हो, मी पूर्णपणे विचार केला आणि मला मुलगी नकोय.
का हो आत्या, मला मुलगा होणार आहे म्हणून तुम्ही खूप आनंदात आहे आणि अंजलीला मुलगी होणार आहे म्हणून दुःखी का असं?
Through the
यशोदा शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी संचलित अभिनव माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय बार्शी या आमच्या शैक्षणिक चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबा. मी संतोष कमलाकर घावटे सर, धन्यवाद.